हा हॅलो नमस्कार, पण एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल फाटी दिसते आहेत आणि इकडे बघा फाटी सगळी लावलेली आहेत. तर ही जी सगळी तयारी आहे ती पावसाळ्याची तयारी आहे. काय होतं, पावसाळ्या पाऊस खूप असल्यामुळे बाहेरून आपल्याला फाटी आणता येत नाही. आपली अजून एक स्टोअर करून ठेवलेली आहेत आपण फाटी, तिला खोपटी म्हणतात. सो खोपटीमध्ये आपण फाटी ठेवलेली आहेत आणि ही जी फाटी तुम्हाला दिसते आहे ही सगळी जी फाटी आहेत ती आहेत जे तुम्हाला माहिती असतील, जे खैर असतात ते खैरांची फाटी आहे. आणि हे आता तोडलेली आहेत, म्हणजे माणूस केलेला आहे हे तोडायला आणि तोडून मग आता आपण ही सगळी लावतो आहे. स्टोअर बघा कशी करून ठेवली आहेत. आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला फाटी लागतील चूल पेटवायला तेव्हा आपण यातल्या सगळी फाटी आहेत ती वापरणार आहोत. ही ही सगळी जी तयारी आहे ती आगोडीची तयारी आहे. आणि आता आपण सगळी थोडी थोडी आणतो आहे कवळा क करत आणि मग इकडे असे लावणार आहोत, जेवढे काही राहतील तेवढे. सो तुम्ही बघू शकता खाली कसे बांधलेले आहे. आणि दरवर्षी आपण ह्या ही जी फाटी आहे ती अशा प्रकारे स्टोअर करून ठेवतो, जेणेकरून मग पावसाळ्यात आपल्याला बाहेरून म्हणजे जी खोपटी आहे तिथून फाटी आणावी न लागतात, ते पण स्टोअर केलेली आहेत. पण नुकताच पाऊस सुटलेला असतो, दोन तीन महिने मो जास्ती पाऊस असल्यामुळे आपल्याला बाहेर पडता येत नाही, तर मग इथे ठेवलेलं. आणि वरती पत्रा असल्यामुळे ही भिजत नाहीत, मग वरून फळ ताडपत्री वगैरे टाकून ठेवायची, त्याच्यानंतर ही चांगली फाटी राहतात. आणि खूप जुनी फाटी आहे ती, म्हणजे तुम्हाला माहिती असेल खैर हे असं झाड आहे ते खूप वर्षानुवर्ष टिकतं आणि त्याची जी फाटी आहे जेव्हा आपण खैर काढतो त्याच्या ज्या फांद्या वगैरे असतात त्या तोडून मग आपण हे तशा ठेवतो आणि नंतर मग माणसं करून कुऱ्हाडीने तोडतो. आणि हे बघू शकता कुऱ्हाडीने दोन तुकडे झालेले आहेत. सो ही कुऱ्हाडीने तोडलेली फाटी आहेत आणि हीच फाटी आपण अशी ह्याला वापरतो. खोपटी पण तुम्हाला दाखवेन, आपली खोपटी पण आहे. सो आपण तिथे गेल्यावर मी तुम्हाला खोपटी पण दाखवेन. पण आता आपण सगळी फाटी भरून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघूया किती फाटी आपल्या याच्यामध्ये बसते, तुम्ही बघू शकता वरून पण. आणि ही जी सगळी आहेत खैराची फाटी भरलेली आहेत. सो आता मी आणते थोडी थोडी फाटी आणि मग ह्याच्यामध्ये आपण लावणार आहोत. सो मी नंतर आल्यावर तुम्हाला दाखवते. आणि हे बघा अजून आपल्याला फाटे आणायचे आहेत. सो मी अजून एक दोन कवळे आणल्याने टाकलेले आहेत आणि मग स्टूलवर चढून इथे असे वरती फाटे लावायचे असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सीझनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल प्रत्येकाच्या घराच्या साईडला किंवा मागच्या साईडला किंवा पुढच्या साईडला. आता ही जी आपली घराची मागची साईड आहे, सो आपण मागच्या साईडला इकडे आपली जेवणाची म्हणजे बाहेर वगैरे जी चूल असते ती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सीझनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल प्रत्येकाच्या घरी पुढे मागे फाटी भरलेली असतात पावसासाठी, कारण की पावसामध्ये आपल्याला बाहेर जाता येत नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने पुढे मागे अशी फाटी लावून ठेवलेली असतात आणि मग पावसाळ्यात त्याचा उपयोग केला जातो. आता आमच्या साईडला एक घर आहे, सो त्यांनीसुद्धा फाटी भरून ठेवलेली आहेत पावसासाठी, ते पण दाखवते. थोडक्यात ती फाटी स्टोअर करून ठेवलेली आहे ती दाखवते.
तर इथे बघू शकता तुम्ही, हे त्यांचं घर आहे आणि घराच्या सा एकदम ही त्यांची जी साईड आहे ती बॅक साईड आहे इकडची. हे त्यांचं इकडच्या साईडचं तो म्हणजे समोरचं आहे फ्रंट साईड आणि ही बॅक साईड आहे. सो बॅक साईडला त्यांनी पूर्ण फाटी भरलेली आहे, तुम्ही बघू शकता बघा. सो अशा पद्धतीने फाटी वगैरे भरतात. सालं जी असतात ती पण भरली जातात. जी सालं कसली असतात तर सालं असतात ती मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही खैर असतात ते खैर सोललेले असतात, तर खैराची जी सालं निघतात ती पण वापरली जातात. सो ती सालं वगैरे पण ठेवतात आणि अशा पद्धतीने सगळी फाटी स्टोअर करून ठेवतात. वरती पत्रा आहे, सो पत्र्याने काय खाली पाणी वगैरे पडणार नाही पाऊस आल्यावरती. पण त्याच्यानंतर पूर्ण अजून भरून झाली थोडी की त्याच्यावरती मग ताडपत्री वगैरे टाकून मग ती सोय केली जातात. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये आगोटीची जी तयारी असते म्हणजे पावसासाठी जी पा पा फाटी वापरावी ती अशा पद्धतीने करून ठेवतात आणि प्रत्येकाच्या घरासमोर असतात. कारण की आमच्या साईडला खूप जरी घरी गॅस असला तरी पाणचुलीसाठी आपल्याला फाटी लागतात, तर ही फाटी अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवली जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. मी खोपटीसुद्धा सांगणार आहे, ती पण एक अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये फाटी स्टोअर केली जातात. तर आमच्याकडे खोपटी म्हणतात कोकणामध्ये त्याला. सो ते पण दाखवते, पण त्याआधी जे आपलं काम आहे ते करूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी डायरेक्ट शेवटी खोपटी दाखवते, त्याच्यामध्ये सुद्धा आपली फाटी आहेत, सालं वगैरे भरून ठेवलेली आहेत, ती पण दाखवते. ह्या दिवसांमध्ये आत ना जी काही सुपारीची सालं असतील आपली, तर दुसरा म्हणजे नारळ जी नारळ फोडल्यानंतर जी काही सालं निघतात म्हणजे त्याचे जी काय म्हणतात सोडणं निघतात तीसुद्धा ठेवली जातात. कारण की कसं पावसाळ्यातनं सगळं ओलं ओलं होतं, त्याच्यामुळे ती पण स्टोअर करून ठेवली जातात. तर सुपारीची सालं असतील, परत माडाची झावळा वगैरे किंवा माडाचे जे सोपे असतात ते पण ठेवले जातात. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे नारळाचे जे काही सोललेले आपली सोडणं असतात ती पण स्टोअर केली जातात. त्याच्याने पटकन चूल पेटते पावसाळ्यात, त्याच्यामुळे ते पण स्टोअर करून ठेवले जातात पिशवीमध्ये. तर आपल्याकडे सुपारी आहे, तुम्हाला माहितीच आहे आपल्या सुपारीच्या बागात. तर त्या पद्धतीने बघा आपण इकडे सुपारीची सालंसुद्धा एकदम ठेवलेली आहे. ते बघा आता आपण वापरतो आहे, सो आपल्याकडे आहेत अजून. सो ती पावसाळ्यामध्ये आपण वापरणार आहोत. तर चला मी नंतर तुम्हाला डायरेक्ट भेटते. आता आपल्याला फाटी लावायची आहेत तेव्हा पण तुम्हाला दाखवेन, पण त्याआधी आपल्याला फाटी आणायच्या आहेत ते ती आणूया आणि मग तुम्हाला दाखवते शेवटी खोपटी आपली कशी आहे ती. तर तर बघितलीच असाल कशाप्रकारे फाटी फोडली जातात कुऱ्हाडीने, तर मी मगाशी दाखवलंच आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की आपली जी खोपटी आहे ती पण तुम्हाला दाखवते बघा. ही आपली खोपटी आहे.
हे बघा, अशा प्रकारची खोपटी असते आणि आमच्याकडे यांना खोपटीच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात, वेगवेगळी नावंसुद्धा असतात. ही खोपटी आहे, ह्याच्यामध्ये फाटी ठेवलेली आहेत. तर ही पूर्ण फाटी स्टोअर करून ठेवली जातात आणि या सीझनमध्ये रानातून फाटी आणून फोडली जातात. आणि ही जी फाटी असतात ना ती जुनाट असतात, तीही वापरली जातात, जी रानातून आणली जातात ती. आणि काही जी फाटी असतात ती तशीच ठेवली जातात, जी मोठमोठे जाडसर असतात ती, आणि त्याच्यानंतर ती फोडली जातात आणि अशी लावून ठेवली जातात. तरी बघा इकडे सालंसुद्धा आहेत आणि इकडे आपल्या सगळी लावून ठेवलेली मस्तपैकी सगळी फाटी आहेत. हे बघा, पिशव्यांमध्ये सगळी सालं भरून ठेवलेली आहे, जशी लागशील लागतात तशी आपण घेऊन जातो. आणि दरवर्षी आपण ना खोपटी पूर्ण भरून ठेवतो आणि पाणी वगैरे कुठून आतमध्ये पडायचा चान्स चान्स अजिबात नसतो. सगळीकडून मस्तपैकी लावून घेतलेला आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने खोपटी असते ही. तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्की कमेंटसुद्धा करा. आणि अशा प्रकारे आपल्या कोकणातल्या लोकांचं लाईफ असतं, त्या त्या पिरियडनुसार ती ती कामं त्यांना करावी लागतात. शेवटी सगळं ह्याच्यावरतीच अवलंबून असतं. तर या पद्धतीने आपली ही खोपटी आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे की मी तुम्हाला दाखवेन खोपटी, तो लांबून पण दाखवते. सो ही लांबून आपली खोपटी आहे पूर्ण आणि अशाच खोपट्या असतात प्रत्येकाच्या. आणि कातळ भाग आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपण ती केलेली आहे आणि मस्त फाटी लावून झालेली आहे. इथे फोडणी चालू होती, आता फोडून झालेली आहे. ही जी आहे ती गेल्या वर्षीची फोडलेली आहे. आणि कसं असतं, फाट्यांवरती जरा पावसाचं पाणी पडलेलं चांगलं असतं, अजून चांगली फाटी मजबूत होतात. त्यातली काही खराबसुद्धा होतात, पण पाण्यात थोडं लागलं पाहिजे. ही जी फाटी आहे ना, यांना पण सुद्धा पाणी लागलेलं आहे. ही खैराची फाटी आहे. आपण एक दोन वर्षापूर्वी खैर काढलेले होते, त्याची ही सगळी फाटी आहेत आणि ती फोडून आता आपण याच्या आतमध्ये लावलेली आहेत खोपटीमध्ये. आणि ही जी फाटी आहे ती आपण आता पावसाळ्यात नाही वापरणार आहोत. आपल्या पावसासाठी आपण मी मगाशी दाखवली ती सगळी फाटी आपण ती वापरणार आहोत. ही फाटी आहे, पावसाळा गेल्यानंतर आपण ही वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने खोपटी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर चला आता इथे थांबते आणि क्लायमेट बघा, फुल पावसासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे पटपट पटपट फाटी भरलेली आहेत आणि आता घरी जातो आहे. तर चला आता इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.